अखिल भारतीय आखाडा परिषदेच्या अध्यक्ष श्री महंत रवींद्रगिरी महाराज यांचे कुंभमेळा नियोजनासाठी आगमन झाले. त्यानंतर सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास त्यांच्यासह जुना आखाड्याचे आंतरराष्ट्रीय संरक्षक श्री महंत हरिगिरीजी महाराज, श्री पंचदशनाम आनंद आखाड्याचे अध्यक्ष तथा अखिल भारतीय आखाडा परिषदेचे कोषाध्यक्ष श्री महंत शंकरानंद सरस्वती, महामंडलेश्वर सोमेश्वरानंद सरस्वती यांच्या हस्ते कुशावर्त तीर्थावर श्री गंगा पूजन करून गोदामाईची महाआरती करण्यात आली. पूजेचे पौरोहित्य पुरोहित संघाचे अध्यक्ष मनोज थेटे यांच्यासह ब्रह्मवृंदांनी केले. त्यानंतर श्रीगंगा गोदावरी मंदिरासमोर सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी प्रमुख साधू महंतांसह महंत धनंजयगिरी महाराज, कोतवाल जयदेवगिरी महाराज, ठाणापती महंत महेंद्रगिरी महाराज, महंत गोपालदास, महंत गणेशानंद सरस्वती, महंत दिव्यानंदगिरी, महंत सिद्धेश्वरानंद महंत सरस्वती, महंत श्रीनाथानंद सरस्वती, महंत शिवानंदपुरी, स्वामी विश्वरूपानंद, माताजी शारदानंदगिरी आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी रवींद्र धराणे, त्र्यंबकेश्वर.